नमस्कार मंडळी, तर आपण आज आहोत शेगावामध्ये, म्हणजेच संत श्री गजानन महाराज यांच्या नगरीमध्ये. योगीराज श्री संत गजानन महाराज यांचं शेगाव विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात असून येथे बघण्यासारखी भरपूर ठिकाणे आहेत. त्यापैकीच गजानन महाराज यांचं प्रकट स्थळ आहे. इथेच गजानन महाराज पहिल्यांदा बंकटलाल यांना दिसले होते. इथेच दोन मिनिटाच्या अंतरावर बंकट सदन आहे.
इथेच.
गजानन महाराज यांची बसण्याची जागा आणि बंकटलाल यांची काम करण्याची जागा आणि एक सुंदर मूर्ती पाहायला मिळते. तसेच मंदिरापासून पंधरा मिनिटाच्या अंतरावर कृष्णाजींचा मळा आहे. शेगावला येण्यासाठी आपण बसने आणि बाय ट्रेन पण येऊ शकतो. शेगाव संस्थानाकडून आपल्याला रेल्वे स्टेशनपासून फ्री बस सर्व्हिस उपलब्ध असते. या ठिकाणाहून शेगाव संस्थानचे विसावा भक्तनिवास इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे. तिथे आपल्याला ही बस नेऊन सोडते. जर तुम्ही सिंगल असाल तर या भक्तनिवासामध्ये तुमची राहण्याची सोय उत्तम प्रकारे होते. या ठिकाणी आपल्याला सत्तर रुपयाची पावती फाडून डोरमेट्री बेड दिले जातात. सुट्टीचा हंगाम असेल किंवा मोठ्या प्रमाणात गर्दी असेल तर आपल्याला अशा प्रकारचे डोरमेट्री बेड दिले जातात. अंघोळीसाठी गरम पाणी इथे दिले जाते. त्यानंतर आपल्याला भक्तनिवासामध्ये प्रसादालयामध्ये प्रसाद दिला जातो. विसावा भक्तनिवासमधून आपल्याला या बस मंदिराकडे मोफत नेऊन सोडतात. शेगाव संस्थानाकडून या बस पूर्णपणे मोफत असतात. या बस रेल्वे स्टेशन मार्गे मंदिर अशी डेली सर्व्हिस करतात. भक्तनिवास एक मध्ये म्हणजेच मंदिराजवळील या भक्तनिवासात या बस आपल्याला आणून सोडतात. जर तुम्ही फॅमिलीसोबत येत असाल तर या भक्तनिवासामध्ये सुद्धा तुम्हाला तीनशे ते चारशे रुपयात रूम मिळून जातात. जर तुम्ही गुरुवार सोडून आणि सुट्टीचा हंगाम सोडून जर येत असाल तर तुमचे दर्शन इथे पंधरा ते वीस मिनिटात अगदी आरामात होऊ शकते. या संस्थानाचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय शिस्तप्रिय संस्थान म्हणून महाराष्ट्रात या संस्थानची ओळख आहे. मंदिरापासून जवळच आपल्याला गजानन महाराज यांचे प्रकट स्थळ बघायला भेटते. याच ठिकाणी गजानन महाराज पहिल्यांदा बंकटलाल यांना दिसले होते. इथूनच दोन मिनिटाच्या अंतरावर बंकट सदन आहे. याच ठिकाणी संत गजानन महाराज यांची बसण्याची जागा आणि बंकटलाल यांची काम करण्याची जागा आणि त्यांची एक अतिशय सुंदर मूर्ती बघायला भेटते. मंदिरापासून दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर कृष्णाजींचा मळा आहे. याच ठिकाणी श्री संत गजानन महाराज यांनी जळत्या पलंगावरती बसून ब्रह्मगिरी गोसावी यांचं गर्भहरण केलं होतं. या ठिकाणी आपल्याला काही त्यांच्या मूळ चित्रफिती बघायला भेटतात. शेगावातील आणखी एक प्रसिद्ध गोष्ट म्हणजे शेगाव कचोरी. तुम्हीही कधी शेगावला आले तर या शेगाव कचोरीचा नक्की आस्वाद घेऊन जा. तर मंडळी, आजचा आपला शेगावचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून जरूर कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.